नमस्कार शेतकरी मित्रांनो, छत्रपती शासन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा तुरीच्या बाजारभावाबद्दल आहे. राज्यात सोलापूर बाजार समितीत आज तुरीला सर्वाधिक बाजारभाव मिळत असून आज सकाळच्या सत्रामध्ये सहा हजार सहाशे अकरा क्विंटल तुरीची आवक झाली आहे. यावेळी पांढरा लाल तुरीची आवक झाली होती. क्विंटल मागे साधारणतः आठ हजार ते दहा हजार भाव सध्या मिळत आहे. नागपूरमध्ये सहाशे तेवीस क्विंटलची तूर आवक झाली. सर्वसाधारण नऊ हजार नऊशे रुपये भाव मिळाला असून आता आपण बघूया काही बाजार समितीमधील तुरीचे बाजारभाव. दिनांक एकवीस तारखेला सकाळच्या सत्रामध्ये जळकोट येथे दोनशे बासष्ट क्विंटल तुरीची आवक झाली असून याला जास्तीत जास्त दर हा दहा हजार सहाशे पन्नास इतका मिळाला आहे. तर वीस तारखेला लासलगाव येथे एक क्विंटल तूर आवक झाली असून याला जास्तीत जास्त दर हा दोन हजार एक इतका मिळाला आहे. पैठण येथे पाच क्विंटल तूर आवक झाली असून याला जास्तीत जास्त दर हा आठ हजार पाचशे इतका मिळाला आहे. तर कारंजा येथे पंधराशे क्विंटल तूर आवक झाली असून याला जास्तीत जास्त दर हा नऊ हजार तीनशे सात इतका मिळाला आहे. रिसोड येथे आठशे सत्तर क्विंटल तूर आवक झाली असून दर हा दहा हजार शंभर इतका मिळाला आहे. तर कारंजा येथे पंधराशे क्विंटल तूर आवक झाली असून याला जास्तीत जास्त दर हा दहा हजार तीनशे पस्तीस इतका मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, हे होते तुरी प्र राज्यातील प्रमुख बाजार समितीमधील तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.